नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पाकिस्तानकडून जम्मू काश्मीरमध्ये शस्त्रसंधीचं उल्लंघन सुरूच, तर हांडवारा इथं 2 दहशतवाद्यांना कंठस्नान. चीनमधल्या बीआरएफ शिखर परिषदेवर भारताचा बहिष्कार, सार्वभौमत्वाला अडसर ठरणारा प्रकल्प न स्वीकारण्याची भारताची भूमिका. जागतिक पातळीवर विध्वंसक ठरत असलेल्या सायबर हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारकडून अतिदक्षतेचा इशारा जारी. केजरीवाल आणि त्यांचे सहकारी हवालाच्या माध्यमातून काळा पैसा पांढरा करत असल्याचा कपिल मिश्रा यांचा आरोप. राज्यातल्या तूर उत्पादकांचं नुकसान होऊ नये यासाठी सरकार दक्ष, केंद्रीय कृषी राज्यमंत्री SS Ahluwalia. डिजिटायझेशनमुळे अर्थव्यवस्थेतल्या गैरव्यवहारांना आळा बसेल, केंद्रीय वित्त राज्यमंत्री मेघवाल यांचा विश्वास. हिंदवी स्वराज्याच्या रक्षणासाठी प्राणाची बाजी लावणारे छत्रपती धर्मवीर संभाजीराजे यांची आज जयंती. भारताच्या रामुद्री सोमेश्वर रावनं चीन इथल्या जागतिक पॅरा ग्रांप्री स्पर्धेत पुरुषांच्या 200 मीटर शर्यतीत पटकावलं सुवर्णपदक. आणि पावसाची चातकासारखी वाट बघणाऱ्या भारतवासियांना दिलासा देत मान्सून भारताच्या उंबरठ्यावर म्हणजेच अंदमानात दाखल. आणि आता सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमधल्या हांडवारा इथं झालेल्या चकमकीत आज सशस्त्र दलानं लष्कर ए तोयबाच्या 2 दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. यावेळी 2 हत्यारं जप्त करण्यात आली असून शोधमोहीम जारी आहे. दरम्यान राजौरी इथं बेछूट गोळीबार करत पाकिस्ताननं आज पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. पाकिस्तानच्या या गोळीबाराला भारतीय लष्कराकडूनही सडेतोड उत्तर देण्यात येत आहे. या गोळीबारामुळे प्रभावित झालेल्या नियंत्रण रेषेजवळच्या भागातल्या 1000 नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. आज सकाळी 6:45च्या सुमाराला राजौरी भागातला मांजाकोट भागात या गोळीबाराला सुरुवात झाली. यात इमारतींचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. सशस्त्र सीमा दल अर्थात SSBनं भारत नेपाळ सीमेवरील उत्तर प्रदेशातल्या सोनाली इथून हिजबुल मुजाहिदीनच्या एका दहशतवाद्याला ताब्यात घेतलं आहे. नसीर अहमद या दहशतवाद्याला काल संध्याकाळी ताब्यात घेतल्याचं SSBनं स्पष्ट केलं. या दहशतवाद्याला विशिष्ट कामगिरीसाठी काठमांडू मार्गे भारतात पाठवण्यात आलं होतं. नसीर अहमद भारतातल्या हिजबुलच्या हस्तकाच्या संपर्कात होता असंही SSBच्या प्रवक्त्यानं स्पष्ट केलं.
देशाचं सार्वभौमत्व आणि सीमांची अखंडता यांचं उल्लंघन करणारा प्रकल्प स्वीकारू शकत नाही, असं भारतानं स्पष्ट केलं आहे. चीन आणि पाकिस्तानचा महत्वाकांक्षी आर्थिक महामार्ग प्रकल्प अंमलात आणण्यासाठीची बैठक बीजिंगमध्ये आज होत आहे. भारताने या बैठकीला उपस्थित राहणं टाळलं आहे. हा महामार्ग पाकव्याप्त गिलगिट आणि बाल्टिस्तान इथून जातो. भारतानुसार हा प्रदेश भारताचा अविभाज्य घटक आहे. या बैठकीला आरंभ होण्यापूर्वी भारतानं अधिकृत वक्तव्य जारी करून बहिष्काराचे संकेत दिले. प्रत्येक देशाचं सार्वभौमत्व आणि सीमांची अखंडता यांचा मान ठेवत असे प्रकल्प सुरू करावेत, असं भारतानं म्हटलं आहे. आम्ही चीनकडून सकारात्मक प्रतिसादाची वाट पाहत आहोत, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या प्रवक्त्यानं म्हटलं आहे. या बैठकीला उपस्थित राहण्याचं भारताला औपचारिक निमंत्रण देण्यात आलं आहे. बेल्ट अँड रोड हा या शतकातला प्रकल्प असून त्याचा जगभरातल्या लोकांना लाभ होईल, असं चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी या बैठकीच्या उद्घाटनप्रसंगी सांगितलं. सर्वच देशांनी परस्पर देशांच्या सार्वभौमत्व, प्रतिष्ठा आणि सीमांच्या अखंडतेचा आदर करायला हवा, तसंच प्रत्येकाच्या विकासमार्ग, सामाजिक यंत्रणा यासोबतच प्रमुख हितांचा आदर करायला हवा, असंही ते म्हणाले. या बैठकीला पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ, श्रीलंकेचे राष्ट्राध्यक्ष रानिल विक्रमसिंघे, रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन आणि तुर्कस्तानचे राष्ट्राध्यक्ष एर्डोगन उपस्थित आहेत. जागतिक पातळीवर हजारो संगणक यंत्रणा निकामी करणाऱ्या सायबर हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या CERT-IN या सायबर सुरक्षा विभागानं रिझर्व्ह बँक, स्टॉक मार्केट तसंच NPI सारख्या महत्त्वपूर्ण संस्थांना अतिदक्षतेचा इशारा जारी केला आहे. या संस्थांसाठी मार्गदर्शक तत्त्व जारी केली असून माहितीला धोका निर्माण होऊ नये यासाठी सुयोग्य यंत्रणा स्थापन करण्याचा सल्लाही दिला आहे. गेल्या 2 दिवसात भारतासह जगातले सुमारे 150 देश सायबर हल्ल्याची शिकार झाले आहेत. रॅन्समवेअर या विषाणूद्वारे संगणक प्रणाली निकामी केल्या जात आहेत. हा विषाणू हल्ला रोखण्यासाठी संस्थांनी आणि संगणकाचा वापर करणाऱ्या विंडोज प्रणालीचं सहाय्य घ्यावं, असं CERT-INनं सुचवलं आहे. आपचे बडतर्फ मंत्री कपिल मिश्रा यांनी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावर आज पुन्हा गंभीर आरोप केले. केजरीवाल आणि त्यांचे निकटचे सहकारी हवालाच्या माध्यमातून काळे पैसे पांढरे करण्याचं काम करत असल्याचा आरोप मिश्रा यांनी आज दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत केला. या संदर्भात त्यांनी कागदपत्र सादर केली. अरविंद केजरीवाल यांनी बनावट कंपन्या स्थापन करून काळा पैसा जमवला, तसंच गेल्या 3 वर्षात आम आदमी पक्षाला मिळालेल्या देणगीचा हिशोब निवडणूक आयोगापासून लपवला, तसंच बँकेची बनावट कागदपत्र सादर केली, असा सनसनाटी आरोपही कपिल मिश्रा यांनी केला. या संदर्भातल्या सर्व कागदपत्रांसह CBIशी संपर्क साधणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दिल्लीतला मोहल्ला क्लिनिक हा सर्वात मोठा घोटाळा असल्याचं ते म्हणाले.
अरविंद केजरीवाल जी ने पर्दे के पीछे बहुत सारे काम किए। हवाला, नकली कंपनियों को बनाना, पार्टी की फंडिंग को और चंदे को छुपाना, देश की जनता के पैसे के साथ धोखा देना और उसके साथ साथ income tax, election commission तक को जानकारियां छुपाना। इसमें कैश इसमें नकली कंपनियों का एक पूरा का पूरा नेटवर्क, इसमें फर्जी लोगों के द्वारा पार्टी को फंडिंग करवाना, इसमें ब्लैक मनी को व्हाइट करने की कोशिश करना और इसके साथ साथ इसमें यह बात कि इन सब में सीधे तौर पे अरविंद केजरीवाल जी और उनके निजी लोग शामिल हैं, उनके साथ के लोग शामिल हैं। इसके सारे सबूत दस्तावेजों और पेपर के साथ कल 11 बजे सीबीआई में एफआईआर दर्ज कराने जाऊंगा अरविंद केजरीवाल जी के खिलाफ।
आम आदमी पक्षानं कपिल मिश्रा यांनी केलेले आरोप निराधार असल्याचं सांगत यामागे भाजपा असल्याचा आरोप केला आहे. भाजपाचं हे कारस्थान असून जी गोष्ट भाजपा करत होती त्याच गोष्टी कपिल मिश्रा करत असल्याचं आपचे नेते संजय सिंह यांनी सांगितलं. कपिल मिश्रा यांनी केलेल्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर याबाबत तपास व्हावा अशी मागणी भाजपाच्या खासदार मीनाक्षी लेखी यांनी केली आहे. चार माजी पंतप्रधानांचे माहिती सल्लागार आणि माजी प्रधान माहिती अधिकारी I. Rammohan Rao यांचं काल निधन झालं. ते 83 वर्षांचे होते. ते गेले अनेक दिवस आजारी होते. राव यांनी 50च्या दशकात माध्यम क्षेत्रात आपली कारकीर्द सुरू केली. राव यांनी राजीव गांधी, VP Singh, Chandrashekhar आणि PV Narasimha Rao या चार माजी पंतप्रधानांचे प्रधान माहिती अधिकारी म्हणून काम केलं होतं. जम्मू काश्मीरमध्ये 1994 ते 96 या काळात राष्ट्रपती राजवट लागू असल्यानं त्यांनी राज्यपालांचे माहिती सल्लागार म्हणूनही कार्य केलं होतं. राव हे देशाच्या माहिती सेवेतले अधिकारी होते. माहिती आणि प्रसारण मंत्री एम. व्यंकय्या नायडू यांनी राव यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. हिंदवी स्वराज्याच्या रक्षणासाठी प्राणपणानं लढणारे मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजीराजे यांची आज जयंती. शिवाजी महाराजांसारख्या युगपुरुषाचे पुत्र असल्यामुळे रणांगणावरच्या मोहिमा आणि राजकारणातले डावपेच यांचं बाळकडू त्यांना लहानपणापासूनच मिळालं. मोगल दरबारातल्या घडामोडी आणि राजकारण लहान वयातच कळावं या उद्देशानं शिवाजी महाराज त्यांना आग्रा भेटीच्या वेळी सोबत घेऊन गेले होते. राजकारणाचे धडे गिरवण्याबरोबरच त्यांनी विविध भाषा आत्मसात केल्या होत्या. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 16 जानेवारी 1681 मध्ये त्यांचा राज्याभिषेक झाला. अवघी 8 वर्षांचीच त्यांना कारकीर्द लाभली. मात्र या 8 वर्षात त्यांनी औरंगजेबाच्या बलाढ्य फौजेशी सर्व ताकदीनिशी लढा देत औरंगजेबाला जेरीस आणलं. शिवाजी महाराजांनी उभ्या केलेल्या हिंदवी स्वराज्याची व्याप्ती त्यांनी दक्षिण भारतातल्या तंजावरपर्यंत वाढवली. मात्र मराठ्यांना भोवलेल्या फंदफितुरीच्या शापानं त्यांना अडचणीत आणलं. पराक्रमी, कुशल राजकारणी, साहित्यिक, तितकेच दानशूर आणि धार्मिक असा नावलौकिक मिळवणाऱ्या संभाजी महाराजांचं बलिदान आजही प्रेरणादायी ठरतं. धर्मवीर संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पुण्यातल्या डेक्कन इथल्या संभाजी महाराजांच्या पुतळ्याला महापौर मुक्ता टिळक आणि खासदार संभाजीराजे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.
कोल्हापूर इथं शाहू युथ फाउंडेशनच्या वतीनं बुलेट रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. खरा इतिहास समजून घेऊन राष्ट्रनिष्ठा उरी बाळगण्याचा सल्ला कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी यावेळी दिला. छत्रपती मालोजीराजे आणि छत्रपती मधुरिमाराजे यांच्या हस्ते या रॅलीचं उद्घाटन झालं. 400हून अधिक इतिहासप्रेमी या रॅलीत सहभागी झाले होते. परभणीतही आज संभाजी महाराजांच्या पूर्णाकृती तैलचित्राला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. संभाजी महाराजांचे समाज आणि राष्ट्रबांधणीसाठीचे विचार आजही मोलाचे असल्याचं ॲडव्होकेट विष्णू नवले पाटील यांनी यावेळी सांगितलं. रायगड जिल्ह्यात उरण तालुक्यातल्या चिरनेर इथं संभाजी महाराजांच्या जयंतीचा सोहळा उत्साहानं साजरा करण्यात आला. त्यानिमित्त शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं. बुलडाण्यातही संभाजी महाराजांच्या 360व्या जयंतीनिमित्त धर्मवीर आखाड्याच्या वतीनं भव्य शोभायात्रा आणि मोटारसायकल रॅली काढण्यात आली. तसंच संभाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात आला. आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत आज शेवटच्या दिवशी 125 किलो वजनी गटात भारताच्या सुमितनं रौप्यपदक पटकावलं. इराणच्या यादोल्लाह मोहेबीनं त्याचा पराभव केला. 65 किलो वजनी गटात भारताच्या बजरंग पुनियानं सुवर्णपदक पटकावलं. थायलंडमध्ये झालेल्या गेल्या आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेच्या तुलनेत भारतीय कुस्तीपटूंनी यंदा चांगली कामगिरी केली. भारताच्या रामुद्री सोमेश्वर राव यानं चीन इथं सुरू असलेल्या जागतिक पॅरा ग्रां प्री स्पर्धेत पुरुषांच्या 200 मीटर शर्यतीत सुवर्णपदक पटकावलं आहे. सोमेश्वर रावनं 25.29 सेकंदाची वेळ देत ही शर्यत जिंकली. भारताचा विनय कुमार दुसऱ्या क्रमांकावर राहिला. गोळाफेक स्पर्धेत भारताच्या होकाटो सेमा यानं कांस्यपदक पटकावलं.
न्यूझीलंड इथं सुरू असलेल्या महिला हॉकीच्या 5 सामन्यांच्या मालिकेतल्या पुकेखो इथं झालेल्या पहिल्या सामन्यात यजमान न्यूझीलंडनं आज भारतावर 4-1 गोलनं विजय मिळवला. 30 मिनिटांच्या मध्यंतरापर्यंत न्यूझीलंडनं भारतावर 2-0 अशी आघाडी घेतली होती. मात्र अनुपा बालीनं गोल करत ही आघाडी 2-1 अशी भरून काढण्याचा प्रयत्न केला. मात्र न्यूझीलंडनं आणखी 2 गोल करत हा सामना 4-1 गोलनं जिंकला. आणि आता बातमी मान्सूनची. पावसाची चातकासारखी वाट बघणाऱ्या भारतवासियांना दिलासा देत मान्सून भारताच्या उंबरठ्यावर म्हणजेच अंदमानात दाखल झाला आहे. दक्षिण अंदमान समुद्र, निकोबार बेटं आणि बंगालच्या उपसागराच्या काही भागात मान्सून पोहोचल्याचं हवामान विभागानं आज दुपारी जाहीर केलं. मान्सूनच्या पुढील प्रगतीसाठी वातावरण अनुकूल असून येत्या 72 तासात मान्सून बंगालच्या उपसागरातील आणखी काही भाग, अंदमान समुद्राचा उर्वरित भाग तसंच पूर्व मध्य बंगालच्या उपसागराचा काही भाग व्यापेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. यापूर्वी 15 मेला मान्सून अंदमानात दाखल होईल असं हवामान विभागानं जाहीर केलं होतं. येत्या 36 तासात दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. याच काळात उत्तर कोकण आणि विदर्भातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील. तसंच मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याचा तसंच विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35 आणि किमान 26, नागपूर 45 आणि 30, पुणे 37 आणि 22, औरंगाबाद 41 आणि 26, नाशिक 37 आणि 23, कोल्हापूर 36 आणि 24, रत्नागिरी 35 आणि 26, सोलापूर 41 आणि 25 आणि अमरावती कमाल तापमान 45 आणि किमान 30 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. पाकिस्तानकडून जम्मू काश्मीरमध्ये शस्त्रसंधीचं उल्लंघन सुरूच, तर हांडवारा इथं 2 दहशतवाद्यांना कंठस्नान. चीनमधल्या बीआरएफ शिखर परिषदेवर भारताचा बहिष्कार, सार्वभौमत्वाला अडसर ठरणारा प्रकल्प न स्वीकारण्याची भारताची भूमिका. जागतिक पातळीवर विध्वंसक ठरत असलेल्या सायबर हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारकडून अतिदक्षतेचा इशारा जारी. केजरीवाल आणि त्यांचे सहकारी हवालाच्या माध्यमातून काळा पैसा पांढरा करत असल्याचा कपिल मिश्रा यांचा आरोप. राज्यातल्या तूर उत्पादकांचं नुकसान होऊ नये यासाठी सरकार दक्ष, केंद्रीय कृषी राज्यमंत्री SS Ahluwalia. डिजिटायझेशनमुळे अर्थव्यवस्थेतल्या गैरव्यवहारांना आळा बसेल, केंद्रीय वित्त राज्यमंत्री मेघवाल यांचा विश्वास. हिंदवी स्वराज्याच्या रक्षणासाठी प्राणाची बाजी लावणारे छत्रपती धर्मवीर संभाजीराजे यांची आज जयंती.
भारताच्या रामुद्री सोमेश्वर रावनं चीन इथल्या जागतिक पॅरा ग्रांप्री स्पर्धेत पुरुषांच्या 200 मीटर शर्यतीत पटकावलं सुवर्णपदक. आणि पावसाची चातकासारखी वाट बघणाऱ्या भारतवासियांना दिलासा देत मान्सून भारताच्या उंबरठ्यावर म्हणजेच अंदमानात दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.